काय चाललंय बापलेकीचं? मगापासून बघायला लागले हो ग.
बघायला कोणी सांगितलंय बघ, बघायला लागली तर आम्ही का असं पत्र दिले आहे तुला, ये आमच्याकडे बघायला म्हणून, आहे ना ग तिथं?
काय चाललंय तिथं?
ये मम्मा संगट बोलायचं नाही, आहे ना ग? हा, नाही बोलायचं.
दिदू कोणाचे आहे?
कट्टी केली.
<laughs> कट्टी गेली म्हणून बघा लेकरू कोणाकडे आले.
दिदू ये ग इकडं.
कोणाचं आहे ग दिदू?
ये इकडं.
मम्माचे दिदूला.
आणि ते आता आले मोबाईल बघून.
मोबाईल बघून नाही दिलं, पण माझ्याकडे येत आहे का नाही दिदू? दिदू कोणाचे आहे? पप्पाची का मम्मीची?
मम्मीची.
ए, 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 आता कसं आहे, आता कसं आहे? ए, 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 दिदू मम्मीची. ए.
कोणाची आहे दिदू तू?
दिदू कोणाची आहे?
मग राहू दे, हिला चॉकलेट देणार नाही का आता?
दिदू कोणाच्या, मम्मीचे का पप्पाचे?
हा, मम्मीकडे चॉकलेट घ्यायचं मग आता.
मम्मीचे का पप्पाची?
मम्मीकडे चॉकलेट आजच्यापासून, माझ्याकडे बंद.
चुप. कट्टी आहे म्हणा.
कट्टी.
हा, आता गट्टी मम्मीकडे घ्यायची गट्टी मग आता.
का पप्पा? हा.
कट्टी.
कट्टी.
बाबा.
बाबाला नाव सांगू का म्हणा?
बाबा.
बाबाला नाव सांगू?
सांगू.
हा, सांगा, दोघ जण मिळून सांगा.
बाबा सांगू.
हा, बाबाला नाव सांगू तुमचा?
बाबा.
कट्टी, पप्पाची कट्टी.
कट्टी बाबा, कट्टी बाबा.
हा, कट्टी केली, आता मला खायला मागायचं नाही मग.
मागणार म्हणा. मागणार, तुम्हालाच मागणार. हा, मागणार.
मिळणार नाही.
पीच पप्पा.
पप्पा.
हे दिदू कोणाचे?
दादू मम्मी.
पप्पाला सॉरी म्हण सॉरी म्हण पप्पाला.
राहू द्या, राहू द्या. माझ्या डोक्याला लय ताप द्यायला लागलाय तुम्ही आम्हाला.
सॉरी म्हण पप्पाला, सॉरी म्हण. सॉरी पप्पा म्हण का दिदू?
हा, आधी ना आधी लावायचं परत.
सॉरी म्हण, सॉरी म्हण.
नाही, आम्ही गट्टी केली, बोलणार नाही. ते करा आमचा आमचा व्हिडिओ बंद, आम्ही बोलणार नाही. बस करा.
पप्पा मम्मी.
का हो का? आता कसं लय म्हणत होता की दिदू माझ्याकडून नाही, दिदू माझ्याकडून. आता लेकरू माझी साईड गेले तर लगे करा व्हिडिओ. आता कच्चे आहे, आता कच्चे आहे.
काना खाली दिल्यावर कळेल का आता कशी?
काना काना.
हा, काना म्हण.
काय झालं दिदूला? कोण बोललं?
मुंगी.
मुंगी चावली होय?
पप्पा मुंगी ताई.
मम्मी कंड चावून घ्यायची आता, मुंगी पण चावून घ्यायची.
मुंगी मम्मी कोण चावून घेत असेल का? आले किंवा लेकरू. सॉरी म्हण का पप्पाला.
मुंगी मुंगी.
पप्पाला सॉरी म्हण. पप्पा छाली.
उगाच चावली, हे तर बेडवर मुंगी आहे काय?
इथं चावली मुंगी. सर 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 सर.
का पप्पा?
गेली उडून मुंगी. गोड डोक्याला ताप.